तर एक हजार पाचशे रुपये देण्यापेक्षा सरकारनं बहिणींची अब्रू वाचवावी असं म्हणत शरद पवार यांनी महायुती सरकारच्या लाडकी बहीण योजनेवर टीका केली आहे. पवारांच्या या टीकेला आता उपमुख्यमंत्री अजित पवारांनी उत्तर दिलंय. महिलांची सुरक्षा हे सरकारचं प्राधान्य आहे. कायदा सुव्यवस्था राखण्याचा प्रयत्न प्रत्येक सरकार करतंय, त्याप्रमाणे आम्ही देखील करतो असं विधान करत पवारांना प्रत्युत्तर दिलंय.
आम्ही काम करो न करो, पण आम्ही आमच्या बहिणींना पंधराशे रुपये दिले. बहिणींचा सन्मान हा या देशामध्ये प्रत्येक माणसाला आनंद असणारा सन्मान आहे. पण आवश्यकता काय? तुम्ही रोजचं वर्तमानपत्र वाचा. महाराष्ट्रामध्ये रोज वर्तमानपत्र उघडल्याच्या नंतर कुठेतरी मुलीवर अत्याचार झाला, कुठेतरी बहिणींचा अत्याचार झाला, ही बातमी वाचायला मिळते. पंधराशे रुपये ठीक आहे, पण पंधराशे रुपयापेक्षा आमच्या भगिनींची अब्रू वाचवणं, त्यांना संरक्षण देणं, त्यांचं रक्षण करणं याची खऱ्या अर्थाने आज गरज आहे. पण त्याच्याकडे आजच्या सरकारचं लक्ष नाही. लोकांची फसवणूक हे करण्याच्या उद्देश काम या ठिकाणी देत आहे.
काल बारामतीमध्ये होतो. बारामतीमध्ये एका मुलीनी अशी काही तक्रार केली आणि त्याच्यातनं मीडियाने चालवलं की तिथं गँगरेप झाला. चालवलं ना, सगळ्या खोलात गेल्यानंतर काही तसं नव्हतं, काहीही नव्हतं. तिनं कुठल्या तरी मुलाला अडचणीत आणण्याच्या करता अशा पद्धतीनं एक भूमिका स्वीकारलेली होती. मला इतकं वाईट वाटलं. तोपर्यंत त्या संस्थेची बदनामी, आमच्या पोलीस खात्याची बदनामी, आमच्या बारामती परिसराची बदनामी, शेवटी बारामतीचे आम्ही अनेक वर्ष लोकप्रतिनिधी असल्यामुळे आम्हा लोकांची बदनामी, सरकारची बदनामी. ए, माझी कुणा कुठल्याच मायमाऊलीच्या वर, कुठल्याच मुलीच्या वर अशा पद्धतीचं घडता कामा नये, त्याबद्दल सतत सगळ्यांचं लक्ष आहे.